महंमद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त वैराग शहरात ईद ए मिलाद उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त महंमद पैगंबर यांच्या विचारांचा संदेश देत मिरवणूक काढण्यात आली, ज्यात लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. मिरवणुकीची सुरुवात मलंगशाह दर्ग्यापासून झाली. यावेळी शहरात हिंदू मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीचे स्वागत केले. यावेळी प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी मिशन सिंदूरचे फलकही चौकात लावण्यात आले होते. मिरवणुकीच्या सांगता समारंभात उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, माजी जीप सभापती मकरंद निंबाळकर, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, तसेच नगराध्यक्ष संग्राम डोळसे, श्री नागनाथ वाघ, बाबा रेड्डी, पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, नंदकुमार पांढरमिशे, दीपक माने, किशोर सावंत, राजू मिर्जा सह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या मिरवणुकीच्या सांगता समारंभात माजी जीप सभापती मकरंद निंबाळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आहे की देशात ज्यावेळेस पहिले 2 दिवस मराठा बांधवांना उपासमारीची वेळ आली, त्यावेळेस जर पहिल्यांदा कोण धावला असेल तर माझा मुस्लिम बांधव धावला नाही. आणि त्या मुस्लिम बांधवांनी केलेली उपकाराची परतफेड हा मराठा समाज कधीही विसरणार नाही, एवढे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. कारण प्रत्येक वेळेस एकमेकाच्या सुखदुःखात
उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांचे मनोगत ऐकू.
सर्व वैरागमधील मुस्लिम बांधव, हे सर्व मी महंमद पैगंबर जयंतीनिमित्त हिंदू मुस्लिम सर्व लोकांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि जी महंमद पैगंबर साहेबांनी जी जगाला शांतीचा संदेश दिला त्याच्यावर सगळ्यांनी आपण चालायला पाहिजे. आणि मला एक अभिमान आहे की आपल्या वैरागमध्ये आपण सगळेजण मिळून हिंदू मुस्लिमचा सगळा सण साजरे करतो.
शेवटी पोलीस प्रशासनाने केलेल्या सहकार्याबद्दल मुस्लिम समाजाने विशेष आभार व्यक्त केले.
कारण असं कुठंच होत नाही, आपल्या वैरागातच होत आहे.
ऑल इन वन कबीर मुलानी.
आणि आजपर्यंत कधीही आपल्या वैरागात कसलीही सामाजिक सोय नाही, का तर आपण सगळे मिळून.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.